सर्व बौद्ध बांधवांना मी प्राध्यापक अनिल वैद्य क्रांतिकारी जयभीम करतो. विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त मी आपणासमोर येत आहे. ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला, कोटी कोटी अभिवादन त्या महामानवांना ज्यांनी संविधानरूपी समतेचा अधिकार दिला. बाबासाहेबांच्या एका लेखणीनं आम्हाला जीवदान दिले. या लेखणीमुळेच अनेक पिढ्यांचे उद्धार झाले. सोडून चाकरी ढोरकी खासदार आमदार झाले. पडद्याआड असलेल्या स्त्रियांना सुद्धा सन्मान दिला. असे महान संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझा मानाचा मुजरा. मित्र हो, एकोणतीस राज्य, दहा धर्म, सात हजार पाचशे जाती, तीन हजार भाषा, हजारो संस्कृती, हजारो पंथ, पंचेचाळीस कोटी कुटुंब, एकशे छत्तीस कोटी लोकसंख्या असलेल्या त्र्याहत्तर वर्षापासून एकत्र सर्वांना बांधून ठेवणारी महान घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसामध्ये पूर्ण केली. मित्र हो, या विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त अतिशय सन्मानपूर्वक आणि आदरपूर्वक या ठिकाणी आपले विचार मांडत असताना मी या ठिकाणी सांगू शकेल की संपूर्ण विश्वातील एकशे बावन्न देशामध्ये ज्या महामानवाची जयंती साजरी होते ते महामानव म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतामध्येच नव्हे तर देश विदेशात बाबासाहेबांचा जन्मदिवस म्हणजेच चौदा एप्रिल वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात येतो. नुकताच कॅनडासारख्या देशाने यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस समता दिन म्हणून साजरा करण्याचा महत् निर्णय घेतलेला आहे. भारताच्या राजकीय, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक परिवर्तनशील क्षितिजावर आपल्या प्रखर तेजाने तळपणारा महासूर्य आपल्या ज्ञानगंगेने अस्पृश्याप्रमाणेच स्पृश्यांनाही पुनीत करणारा, सोशल डिस्टन्सिंगच्या नावाखाली हजारो वर्ष गावकुसाबाहेर क्वारंटाईन करून ठेवलेल्या उपेक्षित समाजाचा लॉकडाऊन तोडून माणसाला माणूस म्हणून जगण्याचा सर्वाधिकार देणारा मुक्तिदाता, आधुनिक अखंड भारताच्या जडणघडणीमध्ये सर्व जगाचे प्रेरणास्त्रोत, युगप्रवर्तक, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त मी विनम्र असं अभिवादन या ठिकाणी करतो. बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये ज्या ज्या वेळेस काही गोष्टी आपल्या लक्षात येतात किंवा सुशिक्षित ज्ञानी आणि विद्वान लोकांच्या लक्षात येतात त्यावेळेस आपल्याला माहीतच असेल, विश्वरत्न महामानव, युगप्रवर्तक, महापुरुष, अथांग ज्ञानाचे आगर, धगधगता ज्वालामुखी, स्वतंत्र भारतीय स्त्रियांचे भाग्यविधाते, बहुजन उद्धारक, महाप्रज्ञावंत, क्रांतीसूर्य, क्रांतीचा उद्गाता, सिम्बॉल ऑफ नॉलेज, कायदे तज्ज्ञ, कायदे पंडित, अर्थशास्त्रज्ञ, मनुचा कर्दनकाळ, राष्ट्रनिर्माते, भारतीय संविधानाचे शिल्पकार, विश्वभूषण, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विविध अशा पदव्यांनी सन्मानित करण्यात येत आहे. खऱ्या अर्थानं बाबासाहेब म्हणजे काय हे आपल्याला मी सांगण्यासाठी आणि या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी आपल्यासमोर उभा आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हटलं की त्यांची असंख्य तेजस्वी दर्शनं डोळ्यासमोर उभी राहतात. सहस्र सूर्यांच्या तेज ज्यांच्या व्यक्तिमत्वात समावेल असे प्रकांड पंडित म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. समग्र समाजावर आपल्या बुद्धिवादाचा सोनेरी किरण पसरवणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांचं संपूर्ण आयुष्यच एक संघर्षमय चळवळ होती, असे क्रांतीवीर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय घटनेचे कायदेतज्ञ, विधितज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मानवतावादाचा पुरस्कार आणि प्रसार करणारे महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अशा या महामानवाच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त मी तमाम बौद्ध बांधवांना, माझ्या माता भगिनींना सांगू इच्छितो की आपण या बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सर्वांनी एकत्र होऊन अतिशय आनंदाने आणि उत्साहाने ही जयंती साजरी करावी. ज्यांच्या दैदित्यमान दर्शनाने डोळे अक्षरशः दिपून जातात, अशा बाबासाहेब आंबेडकरांचा तेजाचा एक अंश घेऊन जर आपण आपल्या आयुष्य मानवतावादाने खऱ्या अर्थाने जगू शकलो तर ते थोडंफार सार्थक होईल, अशी अपेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त तमाम बौद्ध बांधवांना आणि माझ्या माता भगिनींना करतो. सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. सर्वांना विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध.